इतकं अप्रतिम आहे. गुपचूप गुपचूप या चित्रपटातलं हे गाणं आणि आपल्या डोळ्यासमोर लगेचच कुलदीप पवार रेडिओवरनं म्हणजे आकाशवाणीवरनं हे गाणं गात आहेत. एक ॲडलिब आहे त्याच्या आधी, गाण्याच्या आधी, आणि रंजना, अभिनेत्री रंजना घरामध्ये ते गाणं ऐकतायत. ही एक इमेज आपल्या डोळ्यासमोर चटकन उभी राहतेच. खरं तर आकाशवाणीचा विषय निघालाय तर आकाशवाणीची एक आठवण पुढच्या गाण्याच्या अगदी संदर्भातच आहे. फार पूर्वी आकाशवाणीवरती भावसरगम हा एक कार्यक्रम खूप लोकप्रिय होता. एकदा संगीतकार अनिल मोहिले यांना भावसरगम या कार्यक्रमासाठी गाणं सादर करण्याची संधी मिळाली. ते प्रसिद्ध कवयित्री वंदना विटणकर यांच्याकडे गेले आणि म्हणाले, वंदनाताई, मला ताबडतोब एक मस्त पैकी प्रेमगीत लिहून द्या बरं, पण नेहमीप्रमाणे नको बरं का, काहीतरी फॅन्टॅस्टिक लिहून द्या. त्या सहज म्हणाल्या, म्हणजे परिकथा किंवा स्वप्ननगरी किंवा राजकुमार असं मला काहीतरी लिहावं लागेल. हा हा, असंच काहीतरी, अनिल मोहिले म्हणाले. वंदनाताईंनी मुलांसाठी लिहिलेल्या एका कल्पनारम्य नाटकाची निर्मिती त्यावेळी चालली होती आणि त्याच तंद्रीत वंदनाताई त्यांना म्हणाल्या, परिकथेतील राजकुमारा स्वप्नी माझ्या येशील का, भाव दाटले मनी अनामिक साद तयांना देशील का. या ओळी कशा वाटतात? वा वा, फारच छान, हाच मुखडा ठेव, पुढे लिहा, अनिलजी त्यांना म्हणाले. वंदनाताईंनी पुढची कडवी लिहून काढली. अनिलजींनी गाणं उतरवून घेतलं आणि ते गुणगुणतच घरी निघाले. जाता जाता बसमध्ये त्यांना चाल सुचली सुद्धा. याला म्हणतात प्रतिभा. गाण्यासारखीच तरल, हळुवार आणि स्वप्नरम्य अशी चाल घेऊन ते घरी आले. सुप्रसिद्ध गायिका कृष्णा कल्ले यांनी अत्यंत रसिलेपणाने हे गाणं गायलं. त्यांच्या लाडीक आवाज आणि अनिलजींची रसिली स्वररचना यांचा सुंदर संगम या गाण्यामध्ये आपल्याला ऐकायला मिळतो. अनिल मोहिले, वंदना विटणकर आणि कृष्णा कल्ले या तिघांची आणखीही अनेक गाणी प्रसिद्ध आहेत, पण राजकुमाराचा नंबर हा कायमच वरचा राहील. ऐकूया परिकथेतील राजकुमारा स्वप्नी माझ्या येशील का.
परिकथेतील राजकुमारा, परिकथेतील राजकुमारा, स्वप्नी माझ्या येशील का? परिकथेतील राजकुमारा, स्वप्नी माझ्या येशील का? भाव दाटले मनी अनामिक, साधतयाना देशील का? परिकथेतील राजकुमारा. ला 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 ला. या डोळ्यांचे गूढ इशारे, या डोळ्यांचे गूढ इशारे, शब्दा वाचून जाणून सारे. या डोळ्यांचे गूढ इशारे, शब्दा वाचून जाणून सारे. राणी अपुली मला म्हणूनी, राणी अपुली मला म्हणूनी, तुझिया संगे नेशील का? भाव दाटले मनी अनामिक, साधतयाना देशील का? परिकथेतील राजकुमारा. मूर्त मनोरम मनी रेखिली, दिवसा रात्री नित्य देखिली. मूर्त मनोरम मनी रेखिली, दिवसा रात्री नित्य देखिली. त्या रूपाची साक्ष जीवाला, त्या रूपाची साक्ष जीवाला, प्रत्यक्षातून देशील का? भाव दाटले मनी अनामिक, साधतयाना देशील का? परिकथेतील राजकुमारा.
ला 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 ला. लाजून डोळे लवविन खाली, लाजून डोळे लवविन खाली, नवख्या गाली येईल लाली. लाजून डोळे लवविन खाली, नवख्या गाली येईल लाली. फुलापरी तनु कापरी, फुलापरी तनु कापरी, हृदयापाशी घेशील का? भाव दाटले मनी अनामिक, साधतयाना देशील का? परिकथेतील राजकुमारा, स्वप्नी माझ्या येशील का? भाव दाटले मनी अनामिक, साधतयाना देशील का? परिकथेतील राजकुमारा.